नमस्कार, Manvadhikar News 24मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. मी सहसंपादक अविनाश मुळीक. जय बाळूमामा. येथे मस्तक माझे झुकावे, तेथे चरण तुमचे असावे, अशा जयघोषामध्ये भव्य पालखी उत्सव 2025 या लक्ष्मी मंदिर ते चिन्मय पार्क या पालखीचा सोहळा निघाला. भव्य पायी पालखी सोहळा इतका उत्कृष्ट झाला. या प्रसंगी लहान मुले, वयस्कर लोक, अपंग लोक या उत्साहासाठी उत्साहून आलेले दिसतात. कैलासवासी किसन पांढरे यांना भावपूर्ण श्रद्धांजली हे सर्वजण अर्पित केले. यावेळेला आकर्षण मिरवणूक झाली. मामांची आरती आणि महाप्रसाद व ओव्याचा कार्यक्रम हा भव्य झालेला आहे. तरी इथं येत असताना रोडवरची गर्दी, पालखी सोहळा, लहान मुलं हे आपण बघू शकता. भव्य आणि भव्य चित्र हे एकंदरीत दिसतंय. Manvadhikar News 24मध्ये मी सहसंपादक अविनाश मुळीक. धन्यवाद.